मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करून तुम्हाला वोटर रजिस्ट्रेशन फॉर्म सिक्स भरायचा आहे. फॉर्म फॉर्ममध्ये तुम्हाला सिलेक्ट स्टेट करायचं आहे. मी महाराष्ट्रातून आहे, तर तुम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करू शकता पाहिजे तर. त्याच्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे फोटो तुमचा सिलेक्ट करायचा आहे, रिलेशन टाईप टाकायचे आहे, ने नेम ऑफ the relative. मित्रांनो, तुमचा ॲड्रेस टाकून घ्या इथे. अपलोड डॉक्युमेंट्स करा मित्रांनो. तर रिलेशन टाईप परत एकदा करा. तुमचे वोटिंग कार्ड एक महिन्याभरात येऊन जाईल मंडळी.